केला चालू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेटमध्ये. आणि आता आपण आहोत ते म्हणजे द्वारलीमध्ये. द्वारली म्हणजे एक असं गाव आहे जेणेकरून Harnya सिक्स डबल टू Harnya आपला, आणि त्या नावाने ओळखलं जाणारं आपलं द्वारली गाव. आणि स्वतः आपल्याकडं दादा आहेत हेमंत फुलोरे, बबलू दादा आहेत आपल्याकडं. दादा नमस्कार. अं, तर दादा, एक जसं एक मैदान मोठं म्हटलं जातं, एक जानेवारी म्हणजे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात, म्हणजे कॅलेंडरनुसार आपलं एक वर्ष चालू आपलं नवीन झालेलं आहे. आणि त्यानुसार जसं घाटावर पण मैदानं होत असतात की बाबा मोठी मोठी हिंद केसरी मैदानं होतात, तसंच एक आपलं जे देसाईचं सव्वीस जानेवारीचं आणि उद्याचा आपला जो गणतंत्र दिवस आहे त्याच्यानिमित्त जे आपलं जे मैदान असतं एक त्याचं मान पण मोठाच आहे. जसं आपण जर घाटावरती बघतो आपला Harnya जातो, हिंद केसरी आपला महान भारत केसरी Harnya, हिंद केसरी हे पद त्यांनी तिथं मिळवलेले आहेत. पण कुठेतरी हे पण आपलं जे मैदान आहे मुंबईमधलं उद्याचं सव्वीस जानेवारीचं देसाईचं मैदान, त्याच्याबद्दल सांगा ना थोडं आणि काय असणार आहे ते
पहिले मी यूट्यूबच्या मार्फत जेवढे पण प्रेक्षक आपले बघत असतील त्यांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तू येऊन कुठेशीन तरी प्रेक्षकांच्या समोर मला मत मांडण्याची जी या दिली त्याच्याबद्दल मी तुझाही आभारी आहे. आता सव्वीस जानेवारी मैदान बोलण्याचा बोलला तर आपण ज्यावेळेस खेळाडू नव्हतो, म्हणजे आपण एक प्रेक्षक म्हणून होतो, त्यावेळेस कोणती तरी आपल्याला गाडीची सुविधा नव्हती, काहीच नव्हती. इथून एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती जाऊन रिक्षा करून वापस बसची वाट बघून आणि मग खेडकाली मंदिरला तिथं स्टॉप असल्यामुळं तिथं उतरणं, तिथून चालत मैदानात जाणं, वापस मैदानातून पब्लिक जास्त स्वरूपात असल्याच्या नंतर ती कुठेतरी गाडी भेटण्याला आपल्याला त्रासदायक व्हायचा. त्याच्यामुळं कुठेतरी मैदान सोडून वापस त्या बससाठी यायचं, बसवरून ज्या जसा गेलेला प्रवास तसा येणारा, असे दिवस आपण बघितलेले आहेत. कोणतीही भाकरीची कोणत्या पाण्याची आशा नाही, फक्त एक मैदान, आणि तो मैदान म्हणजे सव्वीस जानेवारी सावली मैदान. त्या मैदानासाठी आपली आवर्जून आता तर आपण नंदी ज्या वेळेस घेतले त्यावेळेस तिथं पलवण्यासाठी आपल्याला मोह व्हायला लागला, पण पूर्वी तर आपण बघण्यासाठी जात होतो. त्याच्यामुळं सव्वीस जानेवारी मैदान म्हणजे एक मानाचा मैदान. आणि मी गेल्या वर्षी बोललेलोच होतो की ज्या वेळेस बकासूरची आणि हरण्याची ही प्रेक्षकांनी लढत मी तिथशी जमून घेतली होती, त्यावेळेस आपल्याला कोणाचा कॉल नव्हता आला, पण आपण कुठेशीन तरी एक प्रेक्षकांसाठी ती शर्यत लढत जमवली होती.
अड्ड्यामध्ये देसाईच्या. हम्म. लढत हा.
कारण सचिन शेटला माझे जे सहकार्य आहेत, निखिल शेलार म्हणून वावेघर खडवलीचे, त्याचे आणि यांचे दोघांचा सचिन घरती यांचा बोलणं झाला आणि ती शर्यत जमवली.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही निव्वळ एक प्रेक्षकांसाठी, आम्ही काही एवढं मोठे म्हणजे पारंपरिक प्रतिस्पर्धी नाही, पण आम्ही प्रेक्षकांना एक कुठेशीन तरी बघण्याचं, कारण ज्या पद्धतीत बकासूरचं नाव त्याच पद्धतीत हरण्याचं नाव आणि दोघांची लढत ही आम्ही तिथेशीन घडवली आणि प्रेक्षकांना भरपूर मजा आनंद लुटायला दिला.
हां. हम्म.
कारण त्यावेळी पण असं होतं की दोन मैदानं पुकारली गेली होती, एक शेलूला आणि एक इथं जवळ. तर कुठेशीन तरी एक मैदान आपला पारंपरिक आलेला हे करावं म्हणून आम्ही त्या मैदानासाठी तशी शर्यत जमवली आणि प्रेक्षकांनी सर्वांनी तिथं आनंद लुटला.
Desai maidan
आणि तुम्ही बघत असाल की जसा वर्ल्ड कपला फायनल झाल्याच्या नंतर पब्लिक पूर्ण ग्राउंडमध्ये येऊन त्या ग्राउंडमध्ये जल्लोष करतं, अशा स्वरूपात ज्यावेळेस हरण्याची गाडी जेव्हा आली त्यावेळेस सगळ्या प पब्लिकने ते बॅरिकेड the धक्का मारून लोटून आणि पूर्ण पब्लिक ही घरच्या दिशेला निघून गेली.
जल्लोष करते. हां.
याच्यातच आनंद आणि तो आम्ही दोना दोघा जणांनी म्हणजे बकासूरचे मालक मोहिल शेठ आणि सचिन शेठ आणि आम्ही असं मिळून तो एक कुठेतरी प्रेक्षकांना बघण्यासारखा तो आनंद दिला होता.
आनंद आहे. एक परत आपले म्हणजे आपण जे एक मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला जी शर्यत आपली झाली होती बकासूर विरुद्ध Harnya, एक प्रेमापोटी शर्यत झालेली होती आणि ती फक्त आणि फक्त आपल्या प्रेक्षकांसाठी.
हो, प्रेमासाठी आणि प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांसाठी.
म्हणजे आज सव्वीस जानेवारीचा जो अड्डा आहे आपला सावली मैदान देसाईचं, ह्या म्हणजे अफाट पब्लिक, गाडी लावायला सुद्धा पार्किंगला सुद्धा जागा नसते. हा, जेवढे म्हणजे बैल किंवा बैलजोड्या असतात त्या मैदानामध्ये तेवढीच पब्लिक पण अफाट असते. म्हणजे एक त्या प्रेक्षकांचं जे प्रेम आहे आपल्या नंदींवरती, त्या प्रेमासाठी तुम्ही एक मोठी लढत आम्हाला दाखवलेली होती. तर यंदा पण आता Harnya सज्जच झालेला आहे त्या गोष्टीसाठी. तुम्ही पण एकदम नियोजन वगैरे त्याचं चांगलंच केलं असणार, कारण की आज एवढा मोठा नंदी आज तुमच्या तुम्हा तुम्हाला भेटलाय, म्हणजे तुम्ही आज त्याचं हे संगोपन करताय सर्व काही. तर
म्हणजे काय काय झाला, जी गेल्या वर्षीची शर्यत आम्ही हा Harnya आणि बकासूर ही आमची कुठेही पण घाटावरती जिथं जिथं गाड्या असतील तिथं आमची लढत होतो.
हम्म.
कंच्या विजयाला बकासूरचा असतो तर कंच्या विजयाला Harnya, असं म्हणजे काही लढती झाल्या.
थोडं मागं पुढे होतच असते.
पण सगळ्याच प्रेक्षकांना हे त्या घाटावरच्या भागात म्हणजे पुणा, सांगली, सातारा या भागात काही जाऊन ती आनंद घेता येत नाही.
हम्म.
मग मुंबईची पब्लिक इथे आनंद घेण्यासाठी आम्ही तो एक नियोजन आणि तो एक खेळ केलेला होता.
केला होता. हम्म.
बाकी त्याच्यात काय ना, खेळाची गाठभेट ही प्रत्येक मैदानात आज इथं उद्या तिथं, तुमचा जसा नंदी असेल तशी तुमची गाडी पळेल.
होतं राहणार. हम्म.
पण विषय असा आहे की आपण दिवस रात्र चोवीस तास आपण त्याच्या सेवेत आहे, म्हणजे कशासाठी, पळण्याला सज्ज करण्यासाठी.
हम्म.
त्याच्यामुळं असं झालं की उद्या तर आपल्याला जायचंच आहे आणि चांगला धमाक्यातच आपण जाणार आहे, त्याच्यामुळं कोणतीही या नाही.
हम्म.
पण विषय असा आहे की जो पण आता आपण ज्या आपल्या तयारीत आहे ते आपण संयमात आणि शांततेत आपण हे करणार आहे.
संयम. दादा, एक गोष्ट मला लक्षात येते की बैल जो आपला नंदी जो पळतो त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम आहे. त्या संयम ज्या जो माणूस म्हणजे जी व्यक्ती असेल किंवा मालक असेल किंवा त्याचे सर्व सहयोगी असतील, संयम महत्त्वाची गोष्ट ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. या संयम आपण कसा ठेवतो ह्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, संयम बघा, मालकाचा संयम जर असेल तर तुमच्या सहकाऱ्यांचा पण संयम असेल. तुम्ही मालकच जर उत्साहित असाल, कोणाच्या तरी वेगळ्या कमेंट्स देऊन जर तुम्ही कोणाला तरी हिनवत असाल तर तुमचे सहकार्य पण तसेच करतील आणि मग त्याच्यात कुठेशीन तरी तो एक वादाचा विषय आणि तो खेळ आपण नामुष्ट आणण्याचा विषय करतो.
हां.
आपल्याला खेळ टिकवायचा आहे आणि आपल्याला खेळ करायचा आहे. आपल्याशी प्रेमाने शर्यत खेळली पाहिजे आणि आपण प्रेमाने. आता मला एक दोन दिवसापूर्वी फोन आला होता, काल परत मला फोन होता की विष्णू शेटशी ते गाडी करायची का परल्याच्या म्हणजे सर्जाच्या. आता विष्णू शेठ वारल्याच्या नंतर मी त्याच्या सात्वनासाठी गेलो होतो त्यांच्या घरी, त्यांच्या मुलांजवळ बसून आलो. आपल्याला त्यांच्या मुलाबिलांचा कोणाचा कॉल नाही, पण व्हाया व्हाया कॉल होते. पण मी एवढा गाडा मालक संयमी आहे की ज्या माणसाला अजून सव्वा महिना पण झाला नाही, त्याच्या आत्माला अजून शांतता पण भेटली नसेल आणि त्याच माणसाच्या आपण दुःखात सहभागी पण व्हायचा आणि त्यांच्या विरोधात गाडीही करायची, हे माझ्या बापाने मला शिकवलेलं नाही.
विरुद्ध नाही नाही हे कुठेतरी
त्याच्यामुळे मी कुठेशीन तरी त्या शर्यतीला थांबवली नाही. तर प्रेक्षणीय लढत म्हणून लोकांची चर्चा होती की तुम्ही करा, पण मी थांबवलेली आहे. शेवटला बघा, विष्णू शेठचं नाव चालवण्यासाठी त्यांची मुलं कुठल्या तरी मैदानात जातील, गाड्या करतील, जसा पैरकरी असेल तशी गाडी फिरल, आपण फिरू ते फिरवतील, हे चालणारच आहे. पण कुठेशीन तरी एक नियत मर्यादा ती त्या वेळेनुसार आणि त्या टायमानुसार चालली पाहिजे. कारण हा खेळ आहे, हा खेळ प्रत्येकजण प्रत्येकाच्या नावासाठी खेळणार आहे.
बरोबर आहे.
पण माझ्याकडनं श्रद्धांजली म्हणून मी त्या गाडीला नकार दिलेला आहे की खेळू आपण, एक वेळा ना पाच वेळा खेळू, पण कुठेतरी ती वेल निघून जाऊ द्या.
एक हां
आणि त्यांचा मालकांचा जर कॉल आला की आपण शंभर टक्के खेळू, पण एक सव्वा महिन्याच्या नंतर. कारण श्रद्धांजली म्हणून मी एक मालक, हां ती हां आपण खेळ खेळ बाराही महिन्याचा आहे, पण कुठे तरी गेलेल्या माणसाला हृदयात ठेवून, कारण संबंध हे नात्यासारखे जपले पाहिजेत आणि दुःखात सहभागी झालो पाहिजे, खेळ खेळाच्या जागेवर राहिला पाहिजे, या संयमातला माणूस आहे.
ही ही एक गोष्ट आपण त्या परीने चालणार, पण हम्म, तो आपला हा
म्हणून मला आलेल्या कॉलांना मी ठोकरून घेतला की मला शेठशी म्हणजे विष्णू शेठशी की मला गाडी खेळायची नाही, कारण कुठं असेल तरी एक सव्वा महिन्याची त्यांना माझ्याकडनं श्रद्धांजली असेल आणि नंतरचा खेळ शेवटला खेळाच्या रूपात खेळला जाईल.
हम्म. दादा एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अं, आपले विष्णू शेठ असतील, परत पंढरी शेठ असतील, एक दोन म्हणजे ज्या बैलगाडी क्षेत्र जे आपलं होतं एवढ्या दिवस चालत होतं, ह्या दोन्ही दिग्गज व्यक्ती होती. यांच्यामुळं मुंबईमध्ये आपल्या बिंजोड क्षेत्रामध्ये पण बहुतेक त्यांनी पण नाव केलं आणि त्यांचं नाव पण मोठंच होतं.
दिग्गज व्यक्ती म्हणजे आज
आणि सव्वीस जानेवारीच्या अड्ड्यात खास करून तर सगळे उपलब्ध असायचे.
हो
आणि आज सव्वीस जानेवारीचा अड्डा आपण उद्या जाणारच आहे त्या गोष्टीसाठी, आणि ते दोन्ही नसणार आणि दोघांच्या स्मरणार्थ म्हणजे अड्ड्याचं नियोजन पण असणार आहे.
नाही, दोनच माणसं बोलली जाणार नाही, कारण माझ्या नजरेसमोर भरपूर भर भरपूर जुने गाडी मालक झाले का.
हा, आपले ते तात्या पण आहेत. हा हा हा
एक बोलायचं झाला तर लांबून पाहुणे यायचे ते म्हणजे निंबाळकर सर झाले, आपले पंढरी शेठ फडके झाले, आता विष्णू शेठ झाले, वनवलीचे तात्या झाले, नाण्या तात्या सांगारलीचे झाले, नानक पावशे काटेमानवलीचे झाले, त्याच्यानंतर मोचा बालू शेठ झाले.
हा, निंबाळकर सर. हा. हम्म हम्म.
म्हणजे हे अशा काही व्यक्ती होत्या, म्हणजे अजून पण राहिलेले आहेत की यांना हा याने आम्ही यांना आम्ही त्या क्षेत्रात बघितलेले आहेत.
हा वे ज्यांनी बिनजोडचं क्षेत्र
कौशाचे शिवराम टके झाले, म्हणजे ही नावं आहेत ना, ही आम्ही लहानपणी ज्या वेळेस प्रेक्षक म्हणून जात होतो त्यावेळेस या नावांचा कुठं तरी गाजावाजा आणि ह्याच मैदानावरती असायचा.
होत,
म्हणजे तो एक खिडकाळी झाली, देसई झाली, म्हणजे लहानपणापासून ह्या नावांचा एक आमच्या याच्यात हे झालं.
देसाईचं मैदान झालं.
अजून पण काही गाडा मालक राहिले असेल तर माझ्याकडनं ती क्षमा असावी, म्हणजे एवढ्या लोकांचे नावं घेतो, पण तुम्ही जी नावं घेतली याच्यात माहितीनुसार म्हणजे ही अशी नावं काही ह्याच्यातली होती.
हम्म. जसं माहितीनुसार माहितीनुसार घेतली.
जसे आज रामभाऊ जोशी मानेरेचे झाले, जरी पण आज ते समजत नाही, पण त्यांची बैला आज पण घाटावरती मुंबईला आणि सुशिक्षित फॅमिली सर्व डॉक्टर असून सुद्धा त्यांनी कुठेशी तरी एक वारसा म्हणून टिकवलेला आहे.
हा, एक चांगलं नाव करतायत. हम्म.
असा लोक आज पण आपले यांचे वारसदार जे आहेत, मी नावं घेतली यांची, आज पण ते या क्षेत्रात या टिकून आहेत आणि त्यांचं सर्वांची आज आवर्जून आपण त्यांची या करू शकतो.
हम्म. म्हणजे दादा, म्हणजे एक प्रकारे म्हणजे ह्या बिनजोड क्षेत्र गाजवलं ते म्हणजे असे बहुतेक नाही तर आपल्या आसपासची सर्वच नावं आहेत, म्हणजे एक प्रकारे आपण पकडू. पण एक सव्वीस जानेवारीचा अड्डा म्हणजे सगळ्यांच्या आठवणी त्या अड्ड्यामध्ये आहे.
हो आहेत, म्हणजे त्या अड्ड्याला कुठेशी तरी बोलतात ना ती मानाचा दर्जा देणारे हे सर्व व्यक्ती आहेत.
हा,
अड्डा भरवण्याचं काम कोण करतात? फक्त देसाईवाले करतात.
कमिटी. हा हा.
पण अड्ड्यामध्ये जाऊन मनोरंजक शर्त आणि रंगत आणण्याचं काम कुणी केलं असेल तर ह्या लोकांनी.
रंगत या मालकांनी केला सर्व.
आणि अजून पण जे काही समजाचे गाडा मालक नव्याने झालेले हे सर्व जाऊन फक्त एक कुठेशीन तरी ती बोलतात ना पूर्वीपासूनची आलेली ती परंपरा हे टिकवणं महत्त्वाचं आहे. कारण आपण शर्यती नेहमी घेत राहू, पण कुठेशीन तरी आज देशवाल्यांचं कसं असतंय, वर्षाचं एक एकच मैदान, त्याच्यामुळं तो आवर्जूनही कुठेशीन तरी तो बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आणि तिथंशीन जाण्याचा.
हो.
आज तुम्ही बघत असाल तर शर्यती बघणाऱ्या लोकांना, प्रेक्षकांना तिथं कमी दिसत असेल, पण यात्रेचं स्वरूप म्हणजे कुठेशीन तरी वालाच्या शिंगा खाण्यासाठी, त्या सरबत या सर्व असा आनंद लुटण्यासाठी भरपूर लोक, म्हणजे दोन लोक शर्यती बघण्यासाठी असतील तर दहा लोक ती मजा लुटण्यासाठी असतात.
हम्म. दोन लोक मजा लुटण्यासाठी असतात. एक तो दिवस पण सुट्टीचाच असतो.
एक तो सुट्टीचा दिवस आणि तो आणि ती परंपरा कुठेतरी एक अबाधित राहावी हीच आपण प्रेक्षकांना सांगू शकतो.
जसं महाराष्ट्राचा पण म्हणजे आहे टोटल, म्हणजे इंडियामध्ये पण म्हणजे बहुतेक आपल्या देशांमध्ये चालतात बैलगाड्या शर्यती.
हो, अलग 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 प पद्धती.
तसं आपल्या हा पद्धती सर्वांच्या वेगवेगळ्या आहेत.
बरोबर आहे,
तसं महाराष्ट्रात आपलं बिनजोड क्षेत्र एकदम महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि त्यातल्या त्यात तर आपल्या मुंबईमध्ये जास्त करून बिंबो बिनजोड क्षेत्र आपल्या मुंबईमधलाच खेळ आहे एक प्रकारे.
प्रत्येक प्रत्येकाची एक परंपरा आहे, पद्धत आहे.
पद्धत आहे.
आता आपल्या इकडं घाटावरती कशा दहा दहा बैलं पलातील अशा ट्रॅक आहेत.
हो.
आज आपल्याजवळ अशा ट्रॅक इथं उपलब्ध नाहीत.
नाही.
आपली शेताची रानं या छोटी छोटी आपली आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या पद्धतीत आपला खेळ आहे आणि प्रत्येकाची परंपरेनुसार खेळ खेळत ही पूर्वीपासून आलेली आहेत.
हो. हो.
त्याच्यामुळं जो पण खेळ आहे त्या खेळाला त्याच्या त्याच्या पद्धतीने चांगल्यापैकी दर्जा देऊन चांगला आनंद लुटावा.
आता मागच्या मागच्या वर्षी आपण बघितले सलग या दोन तीन वर्षामध्ये हरण्याने जे काम केलेलं आहे क्षेत्रामध्ये, तुमचं सुद्धा नाव केलेलं आहे आणि स्वतःचं सुद्धा नाव त्यांनी निर्माण करून एक एक अशी जागा मिळवली त्याच्यासाठी की Harnya म्हणून हरण्याच आहे, त्याची जागा कोण नाही घेऊ शकत.
हो.
तसं आता हे उद्याचं मैदान आहे, त्याचं हरण्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
नाही, हरण्याचं नियोजन एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला बोललो ना, त्याच जोशात त्याच जोमात Harnya तिथं मैदानात सज्ज असेल, कोणतीही या नाही. पण यावर्षी आपण थोडासा संयमात खेळण्याचाच हे केला, कारण ठीक आहे आपल्याला कुठेशीन तरी प्रत्येकाचा मानही आहे ना. उद्या आपण ते मैदानात तर असणारच आणि असणार तर असणार, जोमातच असणार, म्हणजे को कोणत्या गोष्टीला या नाही. पण आपण आपल्या पद्धतीत, आपल्या नियोजनात आणि आपल्या परफेक्ट करेक्ट याच्यात मी सज्ज करणार आहे.
बरोबर आहे. चालेल दादा दादा तुम्हाला मी उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो. आणि Harnya जे आत्तापर्यंत जे करत आलं पुढं पण तेच करणार आहे, गुलालातच Harnya स- राहील, त्यासाठी मी शुभेच्छा पण देतो. आणि सव्वीस जानेवारीच्या पण तुम्हाला आपल्या गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा. आणि उद्या आपण मैदानात तर भेटू. चालेल, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.